स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे संरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित एक चित्रपट नुकताच प्रसिद्ध झालाय. संभाजी महाराजांचं शौर्य, त्यांची बुद्धिमत्ता, विशेषतः त्यांनी स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणाची दिलेली आहुती, हे जे सगळे विषय आहेत, हे सगळे विषय संपूर्ण भारत देशाच्या समोर या निमित्तानं येतील आणि हा अतिशय चांगला प्रयत्न या चित्रपटाच्या टीमनी केल्याबद्दल सुरुवातीला त्यांचं हार्दिक अभिनंदन आहे. आता चित्रपटाच्या निमित्तानं काही गोष्टी चर्चेला आलेल्या आहेत. काही इतिहासकारांची बुद्धी कामाला लागलेली आहे. तसं चित्रपट हा विषय आपण थोडासा बाजूला ठेवू, कारण चित्रपट हा इतिहास नाही. चित्रपट हा कलात्मक दृष्ट्या लोकांचं मनोरंजन करण्यासाठी आणि मनोरंजनामधून काही गोष्टी लोकांच्या समोर मांडता याव्यात, त्यांच्या लक्षात राहाव्यात, याच्यासाठी काही गोष्टींचं उदात्तीकरण हा चित्रपटाचा भाग असतो आणि म्हणून त्या उदात्त केलेल्या विषयांवर आपल्याला इतिहास म्हणून चर्चा करता येत नाही. तर सध्या महाराष्ट्रामध्ये जे इतिहासकार आणि वेगवेगळ्या विचारधारांचे जे खांदेकरी आहेत, पुढे घेऊन जाणारे लोक आहेत, ते एकमेकांना भिडलेले आहेत आणि या त्यांच्या द्वंद्व युद्धामध्ये, वादविवादामध्ये इतिहासाची कशी वासलात होते आहे, वाट लागली जाते, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचं देखील कसं विकृतीकरण केलं जात आहे, याचा मागोवा या व्हिडिओच्या निमित्तानं आज मी घेणार आहे. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. या चित्रपटाच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य असेल किंवा त्यांच्या बुद्धिमत्तेच्या वेगवेगळे विषय असतील, ते विषय चर्चेला आलेले कमी आहेत. परंतु या चित्रपटाच्या निमित्तानं दोन गोष्टींची चर्चा फार मोठ्या प्रमाणात होते आहे. एक म्हणजे शिर्के गद्दार होते आणि दुसरं म्हणजे औरंगजेबाने संभाजी महाराजांचा जो वध केला तर तो वध हा इस्लाम त्यांनी कबूल करावा या अटीपायी होता. तर या दोन गोष्टी आपापल्या पद्धतीनं ओढण्याचा प्रयत्न ही इतिहासकार करत आहेत. तर या दोन गोष्टी आत्ता चर्चेला आल्या, परंतु या गोष्टींचे जे मूळ आहेत हे मूळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये दडलेले.
संभाजी महाराजांना तर या सगळ्या गोष्टींचा आयुष्यभर त्रास झालेला आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी या गोष्टीला थारा दिला नव्हता आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं धर्माच्या आडून गादीवर वार करणाऱ्या लोकांना त्यांच्या पद्धतीनं धडा शिकवला होता. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर, किंबहुना शिवाजी महाराज जाण्याच्या पूर्वीच म्हणा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी संभाजीराजे अवघे 7 किंवा 9 वर्षाचे होते आणि त्यावेळी काशीवरून जे गागाभट्ट नावाचे विद्वान छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करण्यासाठी आणले होते, तर त्या गागाभट्टांची मैत्री या छोट्याशा संभाजी महाराजांबरोबर झाली आणि संभाजी महाराजांना त्यावेळी 9 वेगवेगळ्या भाषा येत होत्या. राजकीय सगळ्या वातावरणामध्ये ते मुरलेले होते आणि वेगवेगळ्या विषयामध्ये ते पारंगत होते. हे गागाभट्टांनी ओळखलं आणि संभाजी महाराजांचं त्यांनी कौतुक करणारा एक ग्रंथ लिहिला. तो लिहिलेला ग्रंथ शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातल्या काही लोकांना, विशेषतः जे लोक स्वतःला बुद्धिमान समजत होते आणि स्वराज्याचे मार्गदर्शक समजत होते, त्या लोकांना आवडलेला नव्हता असं इतिहासामध्ये नमूद आहे. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामधल्या काही सदस्यांची आणि संभाजी राजांचे जे वैचारिक मतभेद होते किंवा जो आपसातला हेवादेवा होता तो काही नवीन नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाच्या संबंधानं देखील बऱ्याच गोष्टी पुढे आलेल्या आहेत. एक बेदरे नावाचे इतिहास संशोधक आहेत, त्यांनी संपूर्ण आयुष्य छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू कशा पद्धतीनं झाला यावर त्यांचं आयुष्य घातलं आणि त्यांनी कन्क्लुजन असं काढलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हा नैसर्गिक नव्हता आणि या मृत्यूच्या मागे कुठे ना कुठेतरी त्यांच्या अष्टप्रधान मंडळातल्या त्या 2-4 लोकांचा समावेश होता. पुढे त्याला म्हणजे छत्रपतींच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीनं गडावर येण्यापासून रोखणं आणि राज्यकारभार करताना वारंवार अडचणी आणणं, हे सगळं ज्या लोकांनी घडवून आणलं त्या लोकांची एक विचारधारा राहिलेली आहे. ती विचारधारा आतापर्यंत एका विशिष्ट पद्धतीनं चालते आहे. आता ते जे अनाजी पंत वगैरे मंडळी होती ती मंडळी शिर्केंकडे गेली आणि त्या शिर्केंना संभाजी महाराजांची गुपितं सांगितली, त्यांच्याबरोबर संधान बांधलं. हे ज्यावेळी संभाजी महाराजांनी ओळखलं त्यावेळी त्या सगळ्यांना हत्तीच्या पायी देऊन त्यांचा कडेलोट संभाजी महाराजांनी केला. इथपर्यंत इतिहास सांगतो.
आता हा सगळा इतिहास असताना देखील छत्रपतींचं शौर्य, दोन्ही छत्रपतींचं शौर्य पुढे भारतीय इतिहासकारांनी लपवून ठेवलं, हे देखील लपून राहिलेलं नाही. कारण त्याच वेळी फ्रेंच इतिहासकार असतील किंवा इंग्रज इतिहासकार असतील, त्यांनी या राजांचं कौतुक करणारे ग्रंथ लिहिलेले आहेत. आणि म्हणून फ्रेंच असतील, इंग्रज असतील, त्यांना तुमच्या अंतर्गत विचारधारांविषयी काहीही घेणं देणं नव्हतं, म्हणून त्यांचे ग्रंथ छत्रपतींच्या इतिहासाबाबत अतिशय प्रामाणिक मानले जातात असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. आता छत्रपतींची आणि छत्रपतींच्या एकूण कर्तृत्वाची ज्यांना फार काही महती नव्हती असे लोक स्वराज्याच्या स्थापनेपासून देखील होते. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पुण्यातल्या अशाच प्रवृत्तीच्या लोकांनी त्याला विरोध केला आणि कुणब्याचा शिवाजी याला आम्ही राजा मानत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं स्वतः महात्मा फुल्यांनी त्यांच्या वाङ्मयात लिहिलेलं आहे. इतिहासाचं लेखन करणं त्यावेळी एका जातीची मक्तेदारी होती, काही विशिष्ट लोकच इतिहासाचे लेखन करत होते. म्हणून ज्या बखरी आहेत या महाराजांच्या काळामधल्या ज्या बखरी आहेत त्या बखरी हा इतिहासाचं साधन म्हणून आपल्याला वापरल्या जातात. त्या बखरकारांनी देखील महाराजांचा इतिहास हा पक्षपातीपणे लिहिलेला आहे. चिटणीसांची बखर जी आहे त्या चिटणीसांच्या बखरीपासून महाराजांच्या बदनामीची सूत्र सुरू होतात अशा प्रकारचं चित्र आहे. संभाजी राजांना शीघ्रकोपी म्हणणं, संभाजी राजांना व्यसनाधीन म्हणणं, त्यांना स्त्री लंपट म्हणणं हे त्या चिटणीसांच्या बखरीपासून झालेली सुरुवात आहे. आता ती त्यावेळी कुणी वाचायचा संबंध नाही, ती उघडी पडलेली नव्हती, तो विषय निराळा. परंतु चिटणीसांनी संभाजी महाराजांचं इतिहासाचं विकृतीकरण करायला सुरुवात केलं असं अलीकडचे लोक म्हणत आहेत. त्यानंतर बॅरिस्टर सावरकर यांनी इतिहासाचं लेखन केलं, त्याच्यामध्ये मर्यादित स्वरूपाचा अपमान, मर्यादित स्वरूप देणं छत्रपतीच्या गादीला, छत्रपतीच्या शौर्याला मर्यादित स्वरूप देण्याचा प्रकार बॅरिस्टर सावरकरांकडून इतिहासामध्ये घडलेला आहे. त्यांनी देखील छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान होईल अशाच पद्धतीचं लिखाण त्यांच्या हिंदू पादशाही या सगळ्या ग्रंथांमधून केलेला आहे. म्हणून चिटणीसाची बखर असेल किंवा बॅरिस्टर सावरकर असतील किंवा राम गणेश गडकरी असतील, यांनी राम गणेश गडकरी त्यांनी एक नाटक लिहिलं होतं आणि त्या नाटकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची होईल तेवढी बदनामी केली. एक काल्पनिक नाटक होतं, परंतु पात्र हे संभाजी महाराजांनी तत्कालीन कॅरेक्टर होते, त्याच्यामध्ये जेवढी शक्य होईल तेवढी संभाजी महाराजांची बदनामी राम गणेश गडकरी यांनी केलेली आहे आणि त्या गडकरींना मराठी साहित्यामध्ये विशेष मान आहे, ते पण विशेष आहे. त्याच्यानंतर पुढे ज्यावेळी जेम्स लेन भारतामध्ये आला त्यावेळी जिजाऊंच्या संबंधानं त्यांना चुकीची माहिती देणारे सुद्धा याच विचारधारेचे पाईक होते असं म्हटलं जातं. त्यावेळी इतिहासाचं संशोधन करणारे बाबासाहेब पुरंदरे असतील किंवा ते प्राच्यविद्या भांडारकर संस्थेचे लोक असतील, यांनी देखील छत्रपतींच्या इतिहासामध्ये त्यांना बदनाम करण्यासाठी मदत केली. अशा प्रकारचा विषय मागे पुढे आला होता. ही एक विचारधारा आहे. आता या विचारधारेचं म्हणणं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज असोत, संभाजी महाराज असोत, हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते, हिंदवी स्वराज्याचे संरक्षक होते आणि विशेषतः संभाजी राजे हे धर्मवीर होते. आणि म्हणून हा जो चित्रपट आलेला आहे या चित्रपटामध्ये हे वारंवार दाखवण्याचा प्रयत्न झालेला आहे की हिंदू धर्माच्या रक्षणासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. पण औरंगजेबाने ज्यावेळी छत्रपती संभाजी राजांचा वध केला त्यावेळी जर व्यवस्थित इतिहास बघितला तर औरंगजेबाने कुठेही संभाजी राजांना धर्मांतराची अट ठेवली नव्हती. अशाच पद्धतीचं चित्र समोर आहे. तुमची जी चिटणीसांची बखर आहे ती चिटणीसांची बखर असं सांगते की औरंगजेबाने ज्यावेळी धर्मांतर करण्याची अट संभाजीराजांना टाकली त्यावेळी संभाजीराजांनी त्याची मुलगी मागितली आणि तुझी मुलगी मला दे, त्याच्यानंतर मग मी धर्म परिवर्तन करतो, अशा पद्धतीनं संभाजी राजांना स्त्री लंपट ठरवण्याचा प्रयत्न हा तिथून सुरू झाला, तो अद्यापर्यंत चालू आहे की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि हिंदू धर्म सोडण्याला नकार दिला म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा वध करण्यात आला, ही एक विचारधारा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये देखील पुरंदरेंनी जी घोषणा तयार केली, गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती, अशा पद्धतीनं छत्रपतींचा जो उल्लेख केला तो उल्लेख देखील पुरंदरेंच्या काळाच्या नंतरच इतिहासामध्ये आढळतो. छत्रपतींच्या कुठल्या मुद्रेमध्ये किंवा बखरीमध्ये देखील गोब्राह्मण प्रतिपालक हा विषय आढळत नाही. आणि म्हणून ज्यांना ज्यांना ब्राह्मणी व्यवस्था पुढे चालवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, ब्राह्मण हा वर्णव्यवस्थेमध्ये प्रमुख आहे आणि तो सर्वश्रेष्ठ आहे आणि म्हणून ब्राह्मणाला पूज्य मानलं पाहिजे आणि ब्राह्मण सांगेल तसं वागलं पाहिजे असं म्हणणाऱ्या लोकांनी छत्रपतींचा इतिहास देखील <clears throat> विकृत करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं ब्राह्मणीकरण करण्याचा प्रयत्न केला. अशा पद्धतीची त्यांची जी कृती होती ती बहुजन समाजातल्या इतिहासकारांनी उघडी पाडली. आणि मग ते कृष्णाजी भास्कर कुलकर्ण्यांपासून ते अलीकडे सगळीकडेच तो विषय सगळीकडे चर्चेला गेलेला आहे. आता मला जो दुसरा मुद्दा इथे मांडायचा आहे की शिर्के गद्दार नव्हते अशा पद्धतीचा विचार देखील या महाराष्ट्रामध्ये पुढे येतोय, ही देखील वाईट गोष्ट आहे. कारण शिर्के गद्दार नव्हते याचा कुठलाही पुरावा इतिहासामध्ये नाही आहे. शिर्केंच्या नातेवाईकांनी, अलीकडच्या नातेवाईकांनी आणि सोशल मीडियामधल्या काही जातीच्या संबंधानच ज्यांच्या डोक्यामध्ये भरलेलं आहे अशा लोकांनी शिर्केंना गद्दारीचा जो कलंक लागलेला आहे त्या कलंकापासून मुक्त करण्याचा विडा उचलल्याचं या चित्रपटाच्या निमित्तानं दिसतंय. आणि म्हणून काही लोकांनी अशा पद्धतीची मागणी सुरू केलेली आहे की शिर्के महाराजांचे नातेवाईक असल्यामुळं स्वराज्याच्या संबंधानं ते गद्दारी करू शकत नाहीत, त्यांच्या इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे आणि त्याच्यावर संशोधन झालं पाहिजे. एक प्रकारे ती मागणी अशी आहे की शिर्केंना गद्दारीच्या आरोपातून मुक्त केलं पाहिजे. म्हणून एक तर ब्राह्मणी व्यवस्था अशी आहे की जे शिवाजी महाराज, संभाजी महाराज नव्हते त्या पद्धतीनं त्यांना प्रोटेक्ट करणं हा त्यांचा विषय आहे. आणि एक दुसऱ्या प्रकारचे इतिहासकार आता पुढे आले की जे जे कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचे नातेवाईक होते किंबहुना आज ज्यांच्या डोक्यामध्ये जात हा विषय आहे त्या जातीचे होते, त्या जातीच्या लोकांना त्या त्या आरोपामधून मुक्त करायचं. आता ही गोष्ट देखील तितकीच निंदनीय आहे जितकी ब्राह्मणवादी व्यवस्था जपणाऱ्या इतिहासकारांची निंदा करणं. कारण आपण कितीही लपवलं, जर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघितला तर सगळीकडे त्यांचे विरोधक म्हणून जास्तीत जास्त त्यांच्या नात्यातले आणि त्यांच्या संबंधातलेच लोक येते. कारण असं आहे, त्याचं कारण जात नाहीये, त्याचं कारण असं आहे की त्यावेळी मराठा समाजाच्या लोकांमध्ये सरदारांची संख्या जास्त होती आणि ते सरदार आपापल्या सोयीनं कुणी निजामशाहीला, कुणी मुघलशाहीला, कुणी कुतुबशाहीला वगैरे वगैरे ज्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते सामील झाले होते. काही शिवरायांच्या अगोदरपासून होते, काही शिवरायांच्या नंतर होते, समकालीन होते. अर्थात ते गद्दार होते का, तर तो विषय चर्चेचा आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांच्याशी सामना करावा लागला ते स्वकीय जास्त होते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यांना गद्दार म्हणायचं की नाही तो विषय निराळा आहे, परंतु त्यांना स्वराज्याचे संरक्षक होते किंवा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी मदतच केली अशा पद्धतीचा चुकीचा विचार आणि जातीवादी विचार जर कोणी करत असेल तर त्याचा देखील या ठिकाणी निषेध झाला पाहिजे, हे या चित्रपटाच्या निमित्तानं सांगायचं आहे. आता ह्या ज्या दोन विचारधारा आहेत, या दोन विचारधारा पूर्वी विचारधारेच्या स्वरूपामध्ये व्यक्त होत्या तोपर्यंत ते बरं होतं, पण आता या विचारधारा जातीच्या स्वरूपामध्ये व्यक्त होत आहे. ज्यावेळी अनाजी पंतांचं नाव येतं, गडकरींचं नाव येतं, चिटणीसांचं नाव येतं, सावरकरांचं नाव येतं, पुरंदरेंचं नाव येतं, त्यावेळी सगळे लोक ब्राह्मणांना एक सगट शिव्या देत राहतात. मग यांचं नाव घेता घेता बाजीप्रभू देशपांडे विसरून जातो, मुरारबाजी देशपांडे विसरून जातो, कवी कलश विसरून जातो. या पद्धतीचा अन्याय होत असतो. दुसरं, ज्यावेळी हे लोक गद्दारांची यादी करतात त्यावेळी शिर्केचं नाव प्रामुख्याने ढोल वाजून अशा पद्धतीनं एका जातीला बदनाम करण्याचे प्रयत्न होतात आणि हे या महाराष्ट्रामध्ये चुकीचं आहे असं या निमित्ताने मला सांगायचं आहे. म्हणून प्रवृत्ती ह्या शोधून काढल्या पाहिजे. जात ही कुठली प्रवृत्ती नसते, प्रवृत्ती ही व्यक्तिगत असते, हे या निमित्तानं आपण थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न केला. मला या निमित्तानं अजून एक फार महत्वाची गोष्ट आपल्या सर्वांच्या <clears throat> निदर्शनामध्ये आणून द्यायची आहे की हे दोन्ही प्रकारचे इतिहासकार असतील, या दोन्ही प्रकारच्या इतिहासकारांनी विशेषतः मराठेतर बहुजन समाजाच्या स्वराज्याच्या साठी लढलेल्या लोकांवर अन्याय केलेला आहे. कारण हा चित्रपट दाखवणारे लोक असतील तर ते बहुजन समाजातल्या ज्या लोकांनी शिवाजी महाराजांना मदत केली, संभाजी महाराजांना मदत केली, त्यांचे कॅरेक्टर मोठ्या प्रमाणात त्यांचं उदात्तीकरण करत नाही. आणि जे लोक या गद्दारांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत ते देखील बहुजन समाजाच्या कॉन्ट्रीब्युशनला उघडपणे त्याचे डोळे झाकतात. अगदी छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर असं म्हटलं जातं की रायबा महार नावाचा त्यांचा अंगरक्षक होता.
आणि तो अंगरक्षक त्यांना ज्यावेळी औरंगजेबाच्या सरदारांनी पकडलं त्यावेळी गैरहजर होता आणि तो जर हजर असता तर कदाचित संभाजीराजे त्याच्या हाती लागले नसते, औरंगजेबाच्या हाती लागले नसते, अशा पद्धतीचे काही लोक म्हणतात. आणि पुढे या अंगरक्षकांनी थेट औरंगजेबाच्या छावणीमध्ये घुसून संभाजी राजाला वाचवण्याचा एकट्याने प्रयत्न केला आणि स्वतःच हुतात्म्य दिलं. ही घटना ना चित्रपट करणाऱ्याला दाखवावी वाटते, ना शिर्केची बाजू घेणाऱ्या लोकांना दाखवावी वाटते. हे इतिहासाचं विकृतीकरण आणि ही निषेधार्ह गोष्ट आहे. छत्रपती संभाजी महाराजांना 40 दिवस हाल हाल करून औरंगजेबाने ज्यावेळी त्यांचा अंत केला त्यावेळी त्यांच्या शरीराचे तुकडे करून शेतामध्ये फेकले, नदीमध्ये फेकले आणि कोणी जर याला जर अंत्यसंस्कार केले तर त्याला सजा दिली जाईल अशी दवंडी दिली होती. या दवंडीला न जुमानता तुळापूर येथील महारवाड्यातील महार समाजाच्या लोकांनी ते सगळे तुकडे जमा केले आणि तिथे त्यांचा सन्मानानं अंत्यविधी केला. ही गोष्ट जाहीरपणे लपवणं आणि त्या तुळापूरचा उल्लेख न करणं हे दोन्ही बाजूंनी देखील इतिहासाचा अपमान करण्यासारखे आहे. आणि आमचंच फक्त पुढे मांडायचं, स्वराज्यासाठी दिलेल्या प्रत्येक माणसाचं योगदान तितकंच महत्वाचं, कारण इतिहास त्याचं विकृतीकरण करून आज काय मिळणार? आज फक्त भांडण तंटे होणार आहेत, वादविवाद होणार आहेत, फार झालं तर थोड्याफार दंगली घडून येतील, त्याच्या पलीकडे काय होणार आहे. परंतु प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते कॉन्ट्रीब्युशन जशाला तसं मान्य करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. ही या चित्रपटाच्या निमित्तानं तरी आपण शिकणार आहोत का, हा प्रश्न आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांनी जो विषय मांडला मागच्या 2-3 दिवसापूर्वी की छत्रपतींच्या इतिहासाच्या सादरीकरणामध्ये इतिहासकारांनी छत्रपतींवर अन्याय केलेला आहे, ही वस्तुस्थिती फडणवीसांनी मान्य केलेली आहे. ही वस्तुस्थिती दोन्ही बाजूने मान्य होऊन इतिहास निपक्षपातीपणे यापुढे तरी जपणार आहे का आणि तो आपण सर्वांनी जपला पाहिजे का, या विषयावर आपण कमेंट जरूर करा. धन्यवाद.